हाय सर्वांना, आज आपण बनवत आहोत एक वाटी पोह्यापासून इडली बनवतोय. तर ही छोटी लहान गोल अशी आपण इडली करून घेतोय. तर बनवायला अगदी सोपी आहे आणि खायला तर खूप टेस्टी लागतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की ही इडली किती छान होते ती. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. जे आपण नाश्त्याला पोहे बनवतात तेच हे पोहे आहेत. तर इथे चाळणीने स्वच्छ साफ करून दोनदा हे धुवून घ्यायचे आहेत. तर मी इथे स्वच्छ करून घेतलेत पोहे, आता धुवून घेऊयात. तर धुतल्यानंतर थोडंसं हे ओलसर ठेवायचं आहे. आपण जसं पोहे बनवताना सर्व पाणी निथळून काढतो तर त्यापेक्षा थोडं एकदम दोन एक दोन चमचे ठेवायचं आहे, जेणेकरून हे पोहे व्यवस्थित मऊ असे भिजले जातील. तर पोहे भिजत आहेत तोपर्यंत आपण इथे चटणी नारळाची आहे त्याला तडका करून घेऊयात. जी इडलीसोबत आपण खाण्यासाठी साधी सोपी हिरवी चटणी बनवतो तीच आहे. तर याला आपण तडका करून घेऊयात. एक पळी तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकली आहे. आता कढीपत्ता टाकूयात आणि एक सुकी लाल मिरची टाकून घेतली आहे. तर हा गरम गरम तडका आपण यामध्ये टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ मी अगोदरच यामध्ये टाकलेलं आहे. तर मी खूप वेळा हा हिरव्या चटणीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, डोशाबरोबर, इडलीबरोबर, आणखीन बऱ्याच नाश्त्याच्या प्रकारासोबत चटणी मी ही दाखवलेली आहे. तर इथे आपली झटपट चटणीसुद्धा नारळाची तयार आहे. तोपर्यंत पोहे व्यवस्थित भिजलेले आहेत. हे पहा, असे एकदम मऊ भिजायला हवेत. तुम्हाला जर खूप हे पोहे कोरडे सुके वाटत असतील तर एक दोन चमचे पाण्याचा शिंतोडा द्या आणि व्यवस्थित पोहे एक दोन मिनिट भिजवून घ्या आणखीन. तर आता हे पोहे आपल्याला हाताने व्यवस्थित चुरून घ्यायचे आहेत. तर असं पीठ मळतो तसं हे एक जीव याचा गोळा करायचा आहे आपल्याला. तर ते पाहू शकतात, असं हे पोहे आपल्याला मऊ करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आणि इथे मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, एकदम बारीक कापून घेतली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करूया आणि याचा एक गोळा मळून घेऊयात. त्यासाठी पोहे चांगले भिजलेले असावेत. तर दाबून दाबून आपण इथे एक याचा गोळा तयार करून घेतलाय. पोहे चांगले भिजले गेले तर व्यवस्थित हे मळता येतं, ते पाहू शकतात. अशा पद्धतीचा मऊ आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर यावरती थोडंसं तेल टाकूयात आणि परत एकदा आणखीन याला मऊ करून घेऊयात. तर व्यवस्थित हे आपण याचा गोळा मळून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून जस्ट पाच मिनिट हे रेस्ट करण्यासाठी ठेवूयात.
जोपर्यंत आपण तेल आणि पाणी स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत हे चाळणीमध्ये इडल्या ठेवायसाठी, तोपर्यंतच आपल्याला पोह्याचा गोळा भिजवून घ्यायचा. आपण त्यामध्ये रवा दही काही टाकलेला नाही आहे, त्यामुळे जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही आहे रवा फुलण्यासाठी किंवा काय. झटपट होतात ह्या इडल्या. तर चाळणीला अगोदरच तेल लावून ठेवायचं आहे आणि एकीकडे पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचे. तर तोपर्यंत आपण पीठ फक्त मुरवण्यासाठी जस्ट पाच मिनिट ठेवलेलं. तर आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि याच्या छोट्या छोट्या इडल्या करायच्या आहेत. तुम्हाला जर याचे वेगवेगळ्या आकाराचे इडली किंवा रोल काहीही बनवायचं असेल तसंसुद्धा बनवू शकतात, पण मी इथे छोट्या लहान इडल्या बनवते. दिसायलाही छान दिसतं आणि लहान मुले आवडीने ते खातातसुद्धा. तर हातावरती थोडंसं पीठ घेऊन मऊ करून घ्यायचं आणि असं याला गोल आकार देऊन घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने. आणि साईडने थोडंसं क्रॅक गेल्यासारखं वाटलं तर हे असं गोल करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने आपण इथे छोट्या छोट्या इडल्या करून घेऊयात. तुम्हाला मी आणखीन एक करून दाखवते. लिंबा एवढ्या आकाराचा पिठाचा गोळा घ्यायचा आणि हातावरती असा मऊ करायचा आहे, म्हणजे क्रॅक जात नाहीत. तर हे असं फिरवून घ्यायचे आणि याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि थोडंसं दाबायचं आहे. हे पहा असं. तर अशा पद्धतीने सर्व राहिलेले सुद्धा पिठाच्या मी अशाच इडल्या बनवून घेणार आहेत. तर सर्व पिठाच्या मी सेम अशाच छोट्या छोट्या इडल्या बनवून घेते. तोपर्यंत आपण पाणीसुद्धा उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर हे पहा सर्व मी इथे अशा इडल्या बनवते आता. तर झटपट आपल्या पटकन ह्या इडल्यासुद्धा बनवून झालेल्या आहेत. अशा पद्धतीच्या सर्व बनवून घ्यायचेत. आणि आता आपण हे शिजवण्यासाठी ठेवून घेऊयात. तर पाण्याला उकळी येणारच आहेत, तेव्हाच हे आपल्याला चाळणी ह्याच्यावरती ठेवून घ्यायची आहे टोपावरती आणि झाकण ठेवून जस्ट पाच ते सहा मिनटासाठी शिजवून घ्यायचे. तर पाच सहा मिनटानंतर तुम्ही पाहू शकतात इडली व्यवस्थित शिजलेली आहे, अगदी मऊ दिसतीये. तर इडली थंड होते तोपर्यंत आपण तडका देण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. मोहरी घेतली, कोथिंबीर, चिली फ्लेक्स, कढीपत्ता आणि एक चमचा तीळ घेतलेले आहेत. तर मी हे एका ताटामध्ये छोट्या इडल्या आपल्या काढून घेते, म्हणजे पटकन थंड होतील. अशाचसुद्धा चटणीसोबत खाऊ शकतात, पण आणखीनच टेस्टी होण्यासाठी आपण याला एक तडका देऊन घेणार आहोत. तर कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले, त्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान फुटली की यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊयात.
तर कढीपत्ता मी हाताने तोडून टाकते, जेणेकरून तो खाल्ला जाईल. अखंड टाकला तर काढून मुले बाहेर ठेवतात, त्यामुळे असं बारीक करून टाकला तर खातात सुद्धा. आता टाकूयात छोटा एक चमचा तीळ आणि सगळ्यात शेवटी छोटा एक चमचा चिली फ्लेक्स टाकून घेतली आहे. तुम्हाला जर चिली फ्लेक्स नको असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा इथे मोठी कापून उभी टाकू शकतात. आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकूयात आणि या इडल्या टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि आता हे दोन तीन मिनटासाठी परतवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे सर्व मसाले याला लागले जातील आणि इडलीसुद्धा यामध्ये फ्राय होईल. तर गॅस कमी करूनच आपण आलटीपलटी करून या इडल्या दोन्ही साईडने एक दोन एक दोन मिनटासाठी परतवून घेऊयात. तर तुम्ही पाहिलंच आहे किती पटकन या इडल्या झालेल्या आहेत. तर अगदी थोडंसं चव बॅलन्स होण्यासाठी मी इथे चिमटभर मीठ टाकलेलं आहे. आपण यामध्ये मीठ अगोदर टाकलेलं आहे इडल्या बनवताना मिश्रणामध्ये, वरून फक्त थोडंसं टाकून घेतले. तर आता आपण पलटी करून घेतलेले आहेत इडल्या. दुसऱ्या साईडने सुद्धा एक दोन मिनिटसाठी परतवून घेऊयात. तर कालसुद्धा मी एक पेला गव्हाच्या पिठापासून आणि बटाट्यापासून मस्त झटपट टेस्टी असा नाश्ता बनवलेला. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही नक्कीच पाहू शकतात. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, तर ते पाहू शकतात. आपल्या सर्व इडल्या फ्राय करून झालेल्या आहेत, दिसतायत ना एकदम भारी. तर तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत हा नाश्ता खाऊ शकतात. नेहमीच आपण तांदूळ आणि उडदाच्या डाळीपासून इडली बनवतो, तर कधी अशी बनवली नसेल पोह्यांपासून इडली तर नक्की ट्राय करू शकतात. माझ्या मुलांना तर हा नाश्ता खूप आवडतो आणि लहान लहान केल्यामुळं या इडल्या सर्वांनाच खाव्याशा वाटतात, दिसायलाही खूप छान दिसतात, तेवढ्याच खाण्यासाठी टेस्टी लागतात. तर भरपूर सारे अशा ब्रेकफास्ट रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तुम्हाला जर रोज अशाच भन्नाट साध्या सोप्या घरगुती रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा. हे अगदी फ्री आहे. याने काय होईल की तुम्हाला रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. प्रत्येक वेळेस व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. त्यासाठी काय करायचे, चॅनलला सबस्क्राईब करायचे. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर लाईक नक्की करा. तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ पाहत असताल तर त्याचेच तुम्हाला फुल डिटेलमध्ये व्हिडिओ पाहायचे असतील तर फोटोच्या खाली त्रिकोण असतो, त्याच्यावरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहता येईल. तर अशाच भन्नाट साध्या सोप्या घरगुती रेसिपी आपण बनवत राहू. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye.